Champ Club मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण संत जनाबाईंची माहिती बघणार आहोत. संत जनाबाई या संत नामदेवांच्या समकालीन संत कवयित्री होत्या. संत नामदेव हेच त्यांचे पारमार्थिक गुरु होते. त्यांच्या सहवासात जनाबाईंनी विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. संत जनाबाईच्या नावावर वेगवेगळ्या विषयांवरील सुमारे 350 अभंग मुद्रित झालेले आहेत. महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात स्त्रिया जात्यावर दळण दळताना त्यांच्या ओव्या गातात. वात्सल्य, कोमल, ऋजुता, सहनशीलता, त्यागी वृत्ती, समर्पण वृत्ती, स्त्रीविषयाच्या भावना संतबाई जनाबाईच्या काव्यात प्रकर्षाने दिसून येतात.